रामगिरी महाराजावरील दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हा कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा आज सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता काढण्यात आला. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रामगिरी महाराज यांच्या वक्तव्यामुळे त्यांच्यावर बीड जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र हे सर्व चुकीचा प्रकार असून रामगिरी महाराज यांच्यावरील हे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी करत सकल हिंदू समाज आक्रमक झाला होता. त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला आणि या दरम्यान त्यांनी जिल्हाधिकारी यांना गुन्हे मागे घेण्यासाठी निवेदन दिले. याचे नेतृत्व केशव रत्न पारखे यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा रवाना झाला होता व केशव रत्न पारखे यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले.
खोटे नाटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर आमचं एवढंच मागणी की त्यांच्यावरचे खोटे नाटे गुन्हे दाखल होणे बंद करावेत आणि जे गुन्हे दाखल केलेत ते माघार घ्यावेत. आमचं एवढंच म्हणणं आहे.
काय नाव तुमचं?
केशव रत्न पारखे.